श्रीमती आर. एम. देसले इंग्लिश मीडियम स्कूल, निताने येथे शिवकालीन किल्ले प्रदर्शन आणि बाल आनंद मेळाव्याचा उत्साहात समारोप. निताने येथील श्रीमती आर. एम. देसले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जेथे एकाच दिवशी शिवकालीन किल्ले प्रदर्शन आणि बाल आनंद मेळावा अशा दोन विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याचे गाथा सांगणाऱ्या किल्ल्यांची प्रतिकृती विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनतीने तयार केली. शाळेचे संस्थापक तथा अध्यक्ष दिनेश देसले आणि सचिव सारिका देसले यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उत्साहात उद्घाटन झाले. शिवाजी महाराजांची आरती करून या प्रदर्शनाची सुरुवात झाली. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी खास करून महाराजांचे जन्मठिकाण असलेल्या शिवनेरी किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. याचसोबत महाराजांनी जिंकलेल्या अनेक किल्ल्यांच्या प्रतिकृती पाहायला मिळाल्या. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी केवळ किल्ले बनवले नाहीत, तर त्यांनी उपस्थित पालक आणि मान्यवरांना प्रत्येक किल्ल्याचा इतिहास आणि महत्त्व समजावून सांगितले. प्रत्यक्षात पाहता न येणारे महाराजांचे किल्ले या बालशिलेदारांनी बनवलेल्या प्रतिकृतीतून पाहण्याचा आनंद सर्वांनी घेतला. किल्ला प्रदर्शनासोबतच शाळेत बाल आनंद मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः विविध खाद्यपदार्थ बनवून त्यांचे स्टॉल लावले. या मेळाव्याचा उद्देश केवळ मनोरंजन नव्हता, तर विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे, वस्तूंची खरेदी विक्री, पैसे कमी जास्त करणे, व्यवहाराचे कौशल्य शिकवित हा होता. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेतला. या दोन्ही कार्यक्रमांना शाळेचे संस्थापक तथा अध्यक्ष दिनेश देसले आणि सचिव सारिका देसले यांच्यासह सर्व सन्माननीय नागरिक, ज्येष्ठ नागरिक, पालकवर्ग आणि शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच शिक्षकोत्तर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीमती आर. एम. देसले स्कूलने विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलता, इतिहास ज्ञान आणि व्यावहारिक कौशल्याला वाव देणारा हा दुहेरी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. संपूर्ण परिसरात उत्साहाने आणि आनंदाने भरलेला होता. हा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी शुभांगी मोरे.
पकनेरकर. आम्ही इयत्ता नववीच्या वर्गाने राजगड हा किल्ला बनवला. मी तुम्हाला आज राजगड आणि शिवाजी महाराजांबद्दल थोडक्यात माहिती सांगते, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशीच माझी नम्र विनंती. महाराजांचा सर्वात आवडीचा गड म्हणजे राजगड. स्वराज्याची पहिली राजधानी असलेला गड म्हणजे राजगड. राजाचा गड आणि गडांचा राजा म्हणून ओळखला जाणारा गड म्हणजे राजगड. शिवराय तब्बल 25 वर्ष वास्तव्यासाठी असणारा गड म्हणजे राजगड.
तसेच मी आता शिवाजी महाराजांबद्दल देखील तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. प्रतिभ चंद्र लेखे व विश्व विश्ववंदिता सहस्रो शिव सैसा मुद्रा भद्रा राजते. ते शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भला भलांची मती. अहो जिथं शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भला भलांची मती. मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. स्वतःच्या मनावर विश्वास असतो याला दुसऱ्याची सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि असं सामर्थ्य लावण्याने झाले नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला, निदान छातीने अख्खा हिंदुस्थान अडून गेला. वाघ नखाने अर्जुन खानाचा पुतळा फाडून गेला. मोरभर मावळांना स्वतः लढून गेला, स्वर्गात गेला, ज्याला देवाने झुकून मुद्रा केला, असा एकच मात्र मराठा माझा शिवबा येऊन गेला. ओम बोलाय मला शांती मिळते, साई बोलाने मला शक्ती मिळते, राम बोलाने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलाने आम्हाला 100.